नमस्कार मंडळी, स्वाद मेजवानीमध्ये तुमचे स्वागत. आज मी पोहा कटलेट बनवला आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. 2 वाटी पोहे घेऊन स्वच्छ चाळून घ्यायचे. त्यामध्ये कचरा आहे का नाही बघायचं आणि पाण्याखाली 2-3 वेळा छान असं धुवून घ्यायचे. त्यानंतर पोहे साईडला करून त्या एक कांदा बारीक असा कापून घ्यायचा. त्यासोबतच एक टोमॅटोही छान असा बारीक कट करून घ्यायचा. कोथिंबीरही ती पण कट करून घ्यायची. गाजराची सालं काढून गाजरही बारीक कापून घ्यायचा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात लसूण आणि मिरची, एक थोडासा आल्याचा तुकडा आणि चवीला जिरं हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामधून गरागरा वाटून घ्यायचं. ह्या सगळ्या भाज्या, हिरवा वाटाणा, एक वाटी बेसन आणि हे मसाले आपल्याला पोह्यामध्ये ॲड करायचे. भिजवलेले पोहे एका परातीत काढून छान असं मळून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. लगेचच एक वाटी बेसन पीठ घालून त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. हे मसाले मी कॅप्शनमध्ये तुम्हाला दिले आहेत. तेही मसाले आपण ह्या पोह्याच्या मिश्रणात ॲड करणार आहोत. वाटलेली मिरची, लसूण हे पण मिश्रण ह्यात ॲड करायचं. फ्रेश हिरवा वाटाणा, टोमॅटो, गाजर, चव येण्यासाठी खूप सारी अशी बारीक कट केलेली कोथिंबीर तीही आपण त्यात घालून घ्यायची. पीठ दाबून दाबून मळून घ्यायचं. छान असा त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा खूप कडक करायचा नाही, थोडा नॉर्मलच ठेवायचा. इकडे आपण तेल तापायला ठेवणार आहोत. त्यासाठी मीडियम हायवर आपण तेल तापत ठेवणार आहोत. त्यानंतर पिठाचे गोळे छोटे छोटे करून, खूप जाड करायचे नाहीत, छोटे छोटे करत राहायचे. छोटे छोटे मीडियम साईजचे करून जरासे त्याला असा दाबायचा गोळा. जर पीठ हाताला चिटकत असेल तर तेल लावायचं नाही, पाणी लावायचं. पाणी लावून हाताला गोळे चिटकत नाहीत. खूप सारे असे कटलेट तयार करून घेऊन छान गरम गरम तेलामध्ये तळायला घ्यायचे. त्यानंतर कटलेट आपले आलटी पलटी करत राहायचे. अधूनमधून त्याला हलवत राहायचं, नाहीतर कटलेट आपले खाली लागतील. छान 2-3 मिनटं असे खरपूस तळून घ्यायचे. त्याला सोनेरी कलर आला की समजून जायचं आपले कटलेट तयार झालेत. त्यानंतर एक डिशमध्ये काढून खूप सुंदर असा त्याला कलर आलाय. छान तोडून बघितले, कुरकुरीत असे.
आपले कटलेट तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की करून पहा. मला कमेंटमध्ये सांगा कसे वाटले तुम्हाला कटलेट. धन्यवाद.